नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, खावं कसं आहे ह्याचे माझे एक दोन व्हिडिओ आहेत बरं का. तर आत्ता पेरू खाताना माझ्या लक्षात आलं की माझा नवरा, माझा मुलगा बिया दाताखाली येतात म्हणून पेरू खात नाहीत. आई घाई आहे. अरे काय सोपी गोष्ट आहे. हे पहा, ह्या ज्या बिया असतात ना, ह्या जास्त करून पेरूच्या बिया त्याच्या ह्या चंद्रकोरीवरती असतात बरं का. तर खाताना ना शक्यतो असं मधला भाग काढ बरं का, त्यानंतरच्या बिया चमच्यानी काढून टाका, म्हणजे मग कमीत कमी बिया तुमच्या तोंडात येतील, हो की नाही. असं काढून टाकल्यावर कमीत कमी बिया तोंडात येतील, मग खा की बिनधास्त, आहे की नाही. पेरूसारखं मस्त फळ नाही, फळं खाल्ली पाहिजेत. खा आणि सांगा हा मला.